उद्धव ठाकरे यांचा निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये होणार आहे - चंद्रशेखर बावनकुळे. ऑन NASHIK Lok Sabha.
उभे केलेले आहेत.
नाशिकच्या जागेचा निर्णय एकनाथ शिंदे यांना घ्यायचा आहे.
तुम्ही त्यांना म्हणजे महायुतीने लवकर त्यांना उमेदवारी दिली म्हणून त्यांनी माघार घेतली, पण मात्र नाराजी
हा तिढा सोडवावाच लागेल. शेवटचे 2 दिवस राहिले, त्यांनी आज मुंबई केली, नाशिकही करतील.
भुजबळ साहेबांना कुठलीही नाराजी नाही आहे.
नाशिकची निवडणूक 5व्या टप्प्यात आहे.
भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत.
20 मेला मतदान आहे. आज 1 तारीख आहे. 20 दिवस बाकी आहेत.
ते एका लोकसभेच्या जागेवर तर नाराज होणारे नेते नाही आहेत.
20 दिवसात किती प्रचार करणार? कुठलाही प्रचार 10 ते 12 दिवस.
ते अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यामुळं काही कार्यकर्त्याच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावना काही दिवस साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे, लढले पाहिजे.
तुम्हाला खरी निवडणूक दिसेल. नाशिकमध्ये मी आज दिंडोरी लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला आलोय. नाशिकची जागा एकनाथ शिंदे, अजित पवार बसवून ठरवतील. ही जागा त्यांनी दोघांनी बसून ठरवायची आहे.
पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे, ते आम्ही करतो आहे.
महायुतीमध्ये एकनाथ शिंदे निर्णय घेतील. ऑन भाजप दावा. भाजपने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह सोडलेला आहे. ऑन भुजबळ प्रचार. भुजबळ यांनी विदर्भात खूप प्रचार केला. दुसऱ्या टप्प्यातही प्रचार केला. तिसऱ्या टप्प्यात जास्तीत जास्त राष्ट्रवादी लढत आहे. त्या भागात गेले असतील, फार माहिती नाही.
उभे केलेले आहेत.
ऑन भुजबळ नाराज.
तुम्ही त्यांना म्हणजे महायुतीने लवकर त्यांना उमेदवारी दिली म्हणून त्यांनी माघार घेतली, पण मात्र नाराजी असतात.
भुजबळ नाराज नाहीत, ते महायुतीतील मोठे नेते आहेत, जबाबदार नेते आहेत. एका लोकसभेवरून नाराज होणारे नेते नाहीत, अत्यंत जबाबदार नेते आहेत.
भुजबळ साहेबांना कुठलीही नाराजी नाही आहे. भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत.
कार्यकर्त्यांना भावना असतात, आपल्या नेत्यांनी लढायला पाहिजे.
ते एका लोकसभेच्या जागेवर तर नाराज होणारे नेते नाही आहेत.
महायुती जेव्हा निर्णय घेते तेव्हा सर्वांनीच त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे आणि ती आम्ही करत आहोत.
ते अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यामुळं काही कार्यकर्त्याच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावना काही दिवस साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे, लढले पाहिजे.
ऑन उद्धव ठाकरे. मी आज सकाळीच त्यांचं उत्तर दिलंय. निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या 2.5 वर्षाच्या काळात त्यांनी पेन बघितला नाही.
पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे, ते आम्ही करतो आहे.
2.5 वर्षात ते 2च दिवस मंत्रालयात आले. 2.5 वर्षात 2च दिवस विधानमंडळात आले. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला उद्धव ठाकरेंच्या सरकारचा कोणताही फायदा झाला नाही. महाराष्ट्र 10 वर्ष मागे आला. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं नुकसान केलंय. या राज्याच्या प्रत्येक 14 कोटी जनतेमध्ये लायक विकास पुरुष देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असे नालायक लोक कितीतरी बोलले त्याला अर्थ नाही.
तुम्ही त्यांना म्हणजे महायुतीने लवकर त्यांना उमेदवारी दिली म्हणून त्यांनी माघार घेतली, पण मात्र नाराजी असतात.
Bureau report, Tej Marathi news.
मध्ये उभे केलेले आहेत. तुम्ही त्यांना म्हणजे महायुतीने लवकर त्यांना उमेदवारी दिली म्हणून त्यांनी माघार घेतली, पण मात्र नाराजी ती असतात.
भुजबळ साहेबांना कुठलीही नाराजी नाही आहे. भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत. ते एका लोकसभेच्या जागेवर नाराज होणारे नेते नाही आहेत. ते अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यामुळं काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना असतात. त्या भावना काही दिवस साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे, लढले पाहिजे. पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे आणि ते आम्ही करतो आहे.
लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचार जोरदार सुरू असताना मोठे नेते आहे, त्यामध्ये स्वामी शांतिगिरी यांचं नाव पुढे येत आहे. आज गिरीश महाजन त्यांच्या आश्रमात जाऊन भेट दिलेली आहे. काय?
मी आधीच सांगितलं, हा निर्णय एकनाथ शिंदेजींना घ्यायचा आहे. हा निर्णय महायुतीमध्ये त्यांच्याकडे सोपवला आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
साहेब, भाजपने देखील दावा केला आहे, काय सांगाल?
मी आत्ताच सांगितलं की भारतीय जनता पार्टीनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नाशिकमध्ये कुठलाही दावा केला नाही आहे. आमच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी एकनाथ शिंदेनाच सांगितलं की महायुतीचा निर्णय त्यांनी करावा.
सर, भुजबळ नाराज.
कधीपर्यंत करण्यासाठी राहिलेले तरी NASHIK लोकसभेच्या जागेचा तिढा कधीपर्यंत
मी वारंवार सांगतोय, नाशिकच्या लोकसभेच्या जागा एकनाथ शिंदेजींना निर्णय घ्यायचा आहे.
पण आपल्याला काय वाटतं, कधीपर्यंत हा तिढा सुटेल?
सोडवाच लागेल ना आता.
भुजबळ असे म्हणून ते 20 मे पर्यंत तरी जाहीर करा.
शेवटचे आता 2 दिवस राहिले, करतील. आज त्यांनी मुंबई केली आहे, नाशिकही करतील.
धन्यवाद.